सो इव्हेंटला गेल्यानंतर स्वतःची इंट्रोडक्शन द्यायची कशी याची मी तुम्हाला आज स्वतःचीच एक दोन उदाहरणं देणार आहे. आपल्याला कस्टमाइज करायचंय समोरच्या इंट्रोडक्शन प्रमाणे आणि युनिकनेस आला पाहिजे. सो आता जर का मी इव्हेंटला गेलो आणि मला कोणी startups, इन्क्युबेशन, इन्व्हेस्टमेंट या रिलेटेड माणूस भेटला, त्यांनी इंट्रोडक्शन दिली, तर मी माझी इंट्रोडक्शन व्हेंचर कॅटॅलिस्टपासून सुरू करतो. मी त्याला सांगतो की आम्ही 400-450 startups मध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, आमचे 3 फंड्स लॉन्च झालेत, आम्ही वन ऑफ the largest आहोत इंडियामधले वगैरे. या 2-3 वाक्यांमध्ये तो हुक येतो, युनिकनेस येतो. आता जर का कोणी मला भेटलं आणि त्यांनी मला त्याची introduction media, production, entertainment related करून दिली, तर मी त्याला माझी इंट्रोडक्शन आमच्या टीव्ही शो पासून सुरू करतो. मी त्याला सांगतो की आमचा हॉर्सेस टेबल जो जीता वही सिकंदर नावाचा शो येतो, तो आज तकला येतो, त्याचे 4 सीझन झालेत. आम्ही हा शो सुनील शेट्टीच्या प्रोडक्शन कंपनी बरोबर को प्रोड्यूस करतो. 2-3 वाक्यात युनिकनेस आला, बरोबर आहे. आता मी जर का एखाद्या मिनिस्टरला भेटलो किंवा एखाद्या सिनियर डिप्लोमॅटला भेटलो, तर मी त्याला माझी इंट्रोडक्शन अशी करून देतो की मी महाराष्ट्र गव्हर्नमेंट, राजस्थान गव्हर्नमेंट किंवा दिल्लीतल्या मिनिस्ट्रीज बरोबर काय काय काम केलंय, G20 आपल्याकडे प्रेसिडेन्सी होती तेव्हा G20 बरोबर मी काय काम केलंय. इमिजिएटली हुक येतो. तुम्ही तुमची इंट्रोडक्शन स्वतः बनवा, त्याच्यावर प्रॅक्टिस करा, होमवर्क करा आणि चांगलं networking करा.